सभापती महोदय, सन्माननीय सदस्य चित्राताईंनी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या संदर्भातला कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे. परंतु अहिल्यानगर महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये एकूण कर्मचारी पंधराशे दोन आहेत, चारशे कंत्राटी आहेत आणि हे देखील अठ्ठावीस जे आहेत ते देखील आउटसोर्स करून कंत्राटीच घेतलेले कामगार आहेत. पण आपण जर अहिल्यानगरचं अहिल्यानगर महानगरपालिकेचं बजेट बघितलं तर पाचशे सोळा कोटी रुपये आहे आणि आस्थापनेवरचा खर्च एकसष्ट पॉईंट एकोणनव्वद टक्के आहे. जो आस्थापनेवरचा खर्च पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त असून उपयोगाचा नाही, तरी देखील अहिल्यानगरचा एकसष्ट पॉईंट एकोणनव्वद कोटी रुपये म्हणजे सुमारे फक्त दोनशे सोळा कोटी रुपये हे महानगरपालिकेच्या अन्य कामासाठी आपण उपयोगी करू शकतो. आणि शासनाचं सभापती महोदय हेच धोरण आहे की हा निर्णय महानगरपालिकेनं घ्यायचा आहे, महानगरपालिकेनं हा निर्णय घेतल्यानंतर शासनाकडे कळवायचा आहे. परंतु आजची अहिल्यानगर महानगरपालिकेची जर परिस्थिती बघितली तर या अठ्ठावीस लोकांना परमनंट करण्यासारखी परिस्थिती अहिल्यानगर महानगरपालिकेची नाही आहे आणि म्हणूनच त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे किमान वेतन आहे ते अठ्ठावीस कर्मचाऱ्यांना दिलं जातं. आणि याच्यामध्ये फक्त हेच केडर आहे अशातला भाग नाही, तर वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, त्याच्यानंतर वायरमन, पंपचालक, वाहन चालक अशा पद्धतीचे विविध लोक त्याच्यामध्ये काम करतात आणि त्याच्यामुळं अठ्ठावीस कर्मचाऱ्यांना जर आपण परमनंट करायला गेलो तर बाकीच्या देखील तिथल्या जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांची देखील परमनंटची मागणी होईल आणि तशी परिस्थिती अहिल्यानगर महानगरपालिकेची नाही आहे. आणि आस्थापनेवरचा खर्च हा एकूण एकसष्ट पॉईंट एकोणनव्वद टक्के असल्यामुळं हे आता तरी सद्यस्थितीमध्ये शक्य नाही. सभापती महोदय, आपल्याकडे फक्त हा अहिल्यानगर महानगरपालिकेचाच प्रश्न नाही, मुंबई महानगरपालिकेचा ऍक्ट जरी वेगळा असला तरी तिथला प्रश्न देखील हाच आहे, नवी मुंबईमधला देखील तोच आहे. परंतु नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये इन्कम सोर्स जे आहे ते जास्त असल्यामुळे त्यांनी काही लोकांना परमनंट करण्याचा निर्णय घेतला. परभणीमध्ये देखील सुरुवातीला परभणी महानगरपालिकेची परिस्थिती चांगली असल्यामुळं तो सतरा की अठरा लोकांचा की सोळा लोकांचा परमनंट करण्याचा निर्णय झाला. परंतु जसं सन्मान्य सदस्यांनी सांगितले की नव्वद टक्के अ वर्ग, ब वर्ग, अ वर्ग बाजूला ठेवू पण ब वर्ग, क वर्ग आणि ड वर्ग महानगरपालिकाच्या आहेत त्यांची परिस्थिती पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त आस्थापनेचा खर्च गेलेला असल्यामुळे शासनानं देखील वारंवार या महानगरपालिकेनं सांगितलेलं आहे की आपण अशा पद्धतीचे ठराव घालून कुठेही कर्मचाऱ्यांना परमनंट करू नका आणि म्हणूनच आता महानगरपालिकेमध्ये हे परमनंट लोक होत नाहीत. परंतु आता जे सत्यजित तांबे साहेबांनी सांगितलं की याचा मानधन वाढवण्याच्या संदर्भातला किंवा वेतन वाढवण्याच्या संदर्भातला काही निर्णय घेता येईल का, याच्यावर शासन नक्की सकारात्मक विचार करेल.
सभापती महोदय, आताचा जो प्रश्न आहे तो अहिल्यानगर महानगरपालिकेच्या संदर्भातला आहे आणि सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे तो बाकीच्या सगळ्या नगरपालिकांचा विचार विचारलेला आहे. त्याच्यातली माहिती महानगरपालिकेवरनं ते नगरपालिकेला नगरपालिकेवर आलेले आहेत, ती सध्या माझ्याकडे माहिती नाही, परंतु ही माहिती मी पटलावर ठेवेन.
महापालिकेवरून नगरपालिकेवर आल्या नगर मनीषाताई,
ते कर्मचाऱ्यांच्या बाबतीतली सगळी धोरणं महाराष्ट्र शासनानं अगोदरच आणलेली आहेत. त्याच्यामध्ये लाडपागे असेल, सफाई कामगारांना न्याय देण्याचा प्रश्न असेल, कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचा प्रश्न असेल, ही सगळी धोरणं जी आहेत ती महाराष्ट्र शासनानं निर्माणच केलेली आहेत. परंतु हे सगळे जे कर्मचारी आहेत हे कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे आहेत आणि सन्मान्य सदस्यांनी जो उल्लेख केला की काही हायकोर्टाचे निर्णय झालेले आहेत, तर ते हायकोर्टाचे निर्णय आम्ही तपासून घेऊ. सभापती महोदय सभापती महोदय आपल्या महानगरपालिकेच्या ऍक्टमध्ये, मुंबई सोडून बाकीच्या महानगरपालिकेच्या ऍक्टमध्ये भरत्या कशा केल्या पाहिजे, ज्याचा उल्लेख रघुवंशी साहेबांनी केला, तर आकृतीबंध कसा असला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की नमूद केलेल्या आहेत. त्याच्यामुळं स्वतंत्र बैठकीची आवश्यकता नाही. याच्यामध्ये तांबे साहेबांची, चित्राताईंची भूमिका त्यांना न्याय देण्याच्या संदर्भातली आहे. मगाशी मनीषाताईंनी जे सांगितलं की हायकोर्टाचे काही निर्णय झालेले आहेत, ते हायकोर्टाचे निर्णय पण आपण तपासून घेऊ. पण अठ्ठावीस लोकांच्या बाबतीमध्ये सद्य परिस्थिती जी काय ती मी सभागृहाच्या समोर ठेवलेली आहे. सध्या तरी अशा पद्धतीची कुठचीही भरती त्या महानगरपालिकेमध्ये आपल्याला करता येणार नाही. सभापती महोदय, अहिल्यानगरची ही लक्षवेधी नगरपालिकांमध्ये गेली, आता अकोल्यापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. मला भीती आहे की गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर अशी करत अख्खा महाराष्ट्र फिरेल की काय. तर मटकरी साहेबांनी जी काही भूमिका इथं मांडली, ही भूमिका काय तुमचीच आहे अशातला भाग नाही. आमच्याकडे देखील नगरपालिका आहेत, आमच्याकडे देखील महानगरपालिका आहेत, परंतु या सगळ्यामध्ये नियम काय आहेत हे देखील बघणं गरजेचं आहे. आताच संजय शिरसाट साहेब देखील सांगत होते की लाडपागेच्या संदर्भातला छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेलं जे काही पिटिशन दाखल होतं त्यांनी देखील आपल्याला सरकारच्या बाजूने निर्णय दिले आहेत, तशी परिपत्रकं देखील निघालेली आहेत. त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांच्या बाबतीतला निर्णय हा फक्त एका नगरपालिकेला अनुसरून नाही, तर तो सगळ्या नगरपालिकेना आणि महानगरपालिकेना मिटकरी साहेब तसंच करावं लागेल. पण आकृतीबंधाच्या बाबतीमध्ये मात्र जर आकृतीबंध नगरपालिका आणि महानगरपालिकेचे पेंडिंग असतील तर ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश दिले जातील.
अमित गोरखे मंत्री महोदय, सर्व प्रश्नाची एकत्रित उत्तर देऊन आपल्या उत्तरातून प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्या.
नाही, माझ्या मनामध्ये सभापती महोदय एवढाच प्रश्न आहे की आता अहिल्यानगर झालंय, मिरज सांगली झालंय, अकोला झालंय, पिंपरी चिंचवड पुणे झालंय, त्याच्यानंतर आता फक्त तीन चारच लोक राहिलेत. आजगाव आजगावकर साहेबांना सांगितलं तर कोल्हापूर होईल, नाही नाही आजगावकर साहेब राहिले तर सांगली बोलले तर कोल्हापूर होईल, किणीकर साहेब बोलले तर छत्रपती संभाजीनगर होईल.
तुमची इच्छा काय असेल ते सांगा. संभाजीनगर आणि इकडे अमरावती एक बाकी आहे घोडकेच.
मा- माझी आ? कोकणला महानगरपालिका नाही. त्याच्यामुळे साहेब, सभापती महोदय, माझी विनंती आहे की अहिल्यानगरचा प्रश्न असताना पूर्ण महानगरपालिकेचे प्रश्न विचारणं,
अहिल्यानगरच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राला न्याय मिळाला.
तर मी सांगितलं ना की आकृतीबंधच्या संदर्भामध्ये लवकरात लवकर आकृतीबंध होण्याच्या संदर्भामध्ये निर्देश दिले जातील. आता तेवीस पुण्याच्या गावांचा जो विषय आहे तो एक त्याला वेगळा विषय आहे, पिंपरी चिंचवडचा वेगळा विषय आहे. तर प्रत्येक महानगरपालिकेचे विषय जर आपण काढले त्याला वेगवेगळे काही पैलू आहेत, त्याच्यामुळे त्याच्या त्याची चर्चा ह्या प्रश्नामध्ये होणार नाही. परंतु सगळ्यांची भावना अशी आहे की आकृतीबंध लवकरात लवकर करण्याचे निर्देश द्यावेत, तर ते निर्देश देण्यात येतील.
लक्षवेधी क्रमांक.